Hello everyone, welcome to Double Academy. पहा, आदिवासी विकास विभाग यामध्ये जे काही वेकन्सी आलेल्या होत्या त्या रिगार्डिंग एक्झाम पण कंडक्ट झालेली होती आणि त्यातल्या लघुटंक लेखक या पदासाठी जी काही आहे गुणवत्ता यादी डिक्लेअर झालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण हे लघुटंक लेखक पदासाठी जे काही गुणवत्ता यादी डिक्लेअर झालेली आहे त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये ज्या डिफरंट पोस्ट आहेत, जसं की ANM, JNM असेल, पशुधन पर्यवेक्षक असेल, औषध निर्माण अधिकारी असेल, लॅब टेक्निशियन, या सगळ्यासाठी जे आहेत बॅचेस सुरू झालेले आहेत. आणि यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केलं जात आहे. तसेच जे लेक्चर आहेत ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि लेक्चरचे व्हिडिओज जे आहेत ते डाउनलोड देखील करू शकता. सो या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 9545818303 या नंबरवरती. आता पाहूयात जे काही नाशिक विभाग, आदिवासी विकास विभाग यामधल्या नाशिक विभाग यामध्ये जी काही एक्झाम कंडक्ट झाली होती त्यामध्ये लघुटंक लेखक या पदासाठी जी काही गुणवत्ता यादी डिक्लेअर झालेली आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन बघा. आदिवासी विकास आयुक्तालय नाशिक यांच्याकडील जाहिरात बघा. या अंतर्गत लघुटंक लेखक या पदाकरिता झालेल्या परीक्षेचा निकाल IBPS कंपनीकडून ईमेलद्वारे प्राप्त झालेला आहे. आणि यामध्ये बघा, ही गुणवत्ता यादी आहे, अंतिम निवड यादी नाहीये. गुणवत्ता यादीमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना 45% पेक्षा जास्त मार्क आहेत, म्हणजे तुमचा 120 मार्क्सचा पेपर होता आणि त्यातले 45% म्हणजे 54 पेक्षा जास्त मार्क्स पडणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांची नावं जी आहेत ती गुणवत्ता यादीमध्ये आलेली आहेत. अंतिम निवड यादी आणि कट ऑफ हा आणखी डिक्लेअर झालेला नाहीये, तरी पण आपण पाहूयात की जे काही गुणवत्ता यादीमध्ये सिलेक्ट झालेले स्टुडंट्स आहेत त्यामध्ये किती मार्क्स मिळालेले आहेत स्टुडंट्सना. ठीक आहे, तर बघा, ही जी गुणवत्ता यादी आहे ती डिक्लेअर झालेली आहे आणि त्यामध्ये जे काही फर्स्ट कॅन्डिडेट आहेत हे IBPS कडून डिक्लेअर झालेले आहे. आणि जर तुम्हाला ही लिस्ट हवी असेल तर बघा, लिंक जी आहे, तुम्हाला जर ही गुणवत्ता यादी डाउनलोड करायची आहे असेल तर लिंक याच्याशी रिक्वायर्ड, यासाठी रिक्वायर्ड जी लिंक असणार आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाईल. हे पहा, जी गुणवत्ता यादी डिक्लेअर झालेली आहे त्याच्यामध्ये फर्स्ट कॅन्डिडेट जे आहे नितीन तायडे असं नेम आहे त्यांचं आणि 90 मार्क्स त्यांना आउट ऑफ 120 म्हणजे 120 पैकी नाही 90 मार्क्स मिळून फर्स्ट नंबर त्यांचा, फर्स्ट नाव आहे या यादीमध्ये. त्यानंतर सेकंड जे आहेत गोपाल राऊत आहेत, यांना देखील 90 मार्क्स मिळालेले आहेत आउट ऑफ 120 म्हणजे 120 पैकी 90 मार्क्स या दोन्ही कॅन्डिडेट्सना जे आहेत त्यांनी मिळवलेले आहेत. त्यानंतर बघा, तिसरं जे नाव आहे या यादीमध्ये ते आहे नितीन बोरसे यांचं, 88 मार्क्स जे आहेत त्यांना मिळालेले आहेत. त्यानंतर पहा, अक्षय गायकवाड यांचं नाव आहे, त्यांना देखील 88 मार्क्स मिळालेले आहेत.
नेक्स्ट नेम जे आहे ते अभिषेक सावळे यांचं आहे. त्यांनाही 88 मार्क्स मिळालेले आहेत. पहा, या यादीमध्ये 75 आणि 75 पेक्षा जास्त मार्क्स मिळवणारे पहा, 74, ठीक आहे, 76 म्हणजे 76 पेक्षा जास्त मार्क्स मिळवणारे 26 विद्यार्थ्यांचं नाव या यादीमध्ये आलेलं आहे. पहा, कट ऑफ लागताना ओपन कॅटेगरीचा जो काही कट ऑफ लागेल त्याच्यापेक्षा 5 ते 6 मार्क्स कमीच कट ऑफ OBC आणि अदर कॅटेगरीचा लागणार आहे अशी शक्यता आहे. बघूयात आपण. बघा, 75 पेक्षा जास्त मार्क मिळवणारे जवळपास 26 विद्यार्थी आहेत असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर पाहूयात, 74 मार्क्स बऱ्याच स्टुडंट्सना मिळालेले आहेत. त्यामध्ये कैलास जाधव, संतोष येनवार, देवेंद्र भरुले, आकाश थोरात यांचं नाव आहे. त्यानंतर पहा, अबाऊ 70 मार्क्स मिळवणारे जवळपास 60 स्टुडंट्स आहेत, 63 स्टुडंट आहेत. म्हणजे 70 पेक्षा जास्त मार्क्स, 120 पैकी 70 पेक्षा जास्त मार्क्स मिळवणारे जवळपास 63 म्हणजे 63 स्टुडंट आहेत. बघा, देवेंद्र पाटील, यश राठोड असं यांचं नाव आहे. 70 मार्क्स त्यांना मिळालेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर पहा, या यादीमध्ये टोटल किती विद्यार्थ्यांचे नाव आहेत हे आपण पाहणार आहोत. 64 आणि 65 पेक्षा जास्त मार्क्स मिळवणारे पहा, 87 स्टुडंट्स आहेत ज्यांना 65 पेक्षा जास्त म्हणजे 65 पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहेत. आणि त्यामध्ये पहा, वरदेश रांजणकर, मंगेश देवरे, स्वप्नील भावसार असं नाव आहे आणि त्यांना 66 असे मार्क्स मिळालेले आहेत. रॅन्डमली आपण पाहतोय की कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांची नावं आहेत. तुम्हाला जर ही गुणवत्ता यादी पाहायची असेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल आणि तरीही तुम्हाला चेक करायचं असेल तर www.tribalmaharashtra.gov.in या संकेतस्थळावरती म्हणजेच या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ही लिस्ट जी आहे ती डाउनलोड करू शकता. आणि जर तुम्ही एक्झाम दिली असेल तर तुम्ही चेक करू शकता की तुमचं नाव या गुणवत्ता यादीमध्ये आहे की नाही. पहा, 54 पेक्षा जास्त मार्क मिळवणारे किती विद्यार्थी आहेत टोटल आपण पाहूयात. तर 192 विद्यार्थी जे आहेत ते टोटल 54 म्हणजे ही जी गुणवत्ता यादी आहे 45% पेक्षा जास्त मार्क्स मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे आहे. म्हणजेच 120चा 45% जर तुम्ही काढला तर 54 मार्क्स होतात. म्हणजे 54 पेक्षा जास्त मार्क्स ज्या स्टुडंट्सना मिळालेले आहेत त्या सर्वांचं नाव या गुणवत्ता यादीमध्ये आलेलं आहे. सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि याच्यानंतर जे काही तुमची लास्ट मेरिट लिस्ट लागणार आहे त्याबद्दल इन्फॉर्मेशन मिळाली तर डेफिनेटली तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. बघा, ज्या विद्यार्थ्यांना 54 मार्क्स मिळवलेले आहेत असे बरेच विद्यार्थी आहेत या लिस्टमध्ये. त्यातली काही नावं आपण बघूया. प्रतिम साळी, गायत्री राऊत, प्रांजल नरवडे, अक्षदा राजपूत अशी यांची नावं आहेत ज्यांना 54 मार्क्स मिळालेले आहेत.
आणि टोटल आपण बघितलं 192 जे स्टुडंट्स आहेत त्यांना 54 आणि 54 पेक्षा जास्त जे आहेत ते मार्क्स मिळालेले आहेत. ही गुणवत्ता यादी आहे. त्यामुळे गुणवत्ता यादीमध्ये ज्यांचं ज्यांचं नाव आलेलं आहे त्या सगळ्यांचं अभिनंदन. आणि आपण अपेक्षा ठेवूयात की मॅक्झिमम लोकांचं जे नाव आहे ते मेरिट लिस्टमध्ये पण येईल. ठीक आहे. आणि 120 पैकी मला वाटतं 90 अबव्ह मार्क्स मिळालेले बरेच स्टुडंट्स आहेत. तुमचे जे टॉपर आहेत त्यांना देखील मला वाटतं किती मार्क्स आहेत पाहूयात आपण. त्यांना 90 मार्क्स आहेत. 90 मार्क्स असणारे मार्क्स ज्यांना आहेत ते तुमचे टॉपर असणार आहेत, त्यांचं डेफिनेटली सिलेक्शन होणार आहे. आणि पाहूयात आता कट ऑफ बद्दल काही इन्फॉर्मेशन मिळाली तर डेफिनेटली तुमच्यापर्यंत ती पोहोचवली जाईल. ठीक आहे. त्यानंतर पहा, अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी बॅचेस जे आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये जे डिफरंट एक्झाम्स होतात जसे की DMER असेल, आरोग्य विभाग आहे, बऱ्याचशा महानगरपालिका आहे, या सगळ्यांमध्ये जे काही ANM JNMच्या वेकन्सीज निघतात त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं. तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली कव्हर तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. आणि पहा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की लघुटंकलेखक या पदासाठी जे काही गुणवत्ता यादी डिक्लेअर झालेली आहे त्यामध्ये किती स्टुडंट्स आहेत, तुमचे टॉपर्सना किती मार्क्स आहेत, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. यानंतर जसं काही अपडेट येईल, तुमची लास्ट मेरिट लिस्ट जी काही लागणार आहे किंवा कट ऑफ किती लागेल या रिगार्डिंग ते तुमच्यापर्यंत डेफिनेटली पोहोचवण्यात येईल. त्याआधी बघा, जर तुम्हाला इम्पॉर्टंट ही इन्फॉर्मेशन जी आहे ती इम्पॉर्टंट वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.